हॅलो फ्रेंड्स, परिपूर्ण जेवण या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक वेट लॉसची हेल्दी अशी रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे masala oats. ओट्स खाल्ल्याने आपल्या शरीराला एकच नाही तर खूप सारे फायदे होत असतात. त्यामुळे आजची जी रेसिपी आहे ती खूप स्पेशल आणि पौष्टिक अशी आहे. तरी प्लीज तुम्ही आपल्या व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडल्यानंतर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग आता आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर masala oats बनवण्यासाठी इथे मी काही व्हेजिटेबल्स घेतलेले आहेत. त्यामध्ये गाजर, सिमला मिरची, टोमॅटो, फ्लॉवर, कांदा, कोथिंबीर हे सर्व बारीक चिरून घेतलेलं आहे. फ्रोझन वाटाणा आणि त्याचबरोबर अर्धे लिंबू घेतलेले आहे. त्याचबरोबर एक तासापूर्वी मी इथे तूर डाळ, मूग डाळ, मसूर डाळ आणि उडदाची डाळ हे सर्व प्रत्येकी एक एक चमचा भिजत घातलेले होते. त्याचबरोबर इथे मी थोडेसे शेंगदाणेही त्यामध्ये घातलेले होते. तर आता हे सर्व छान भिजलेले आहे. त्याचबरोबर इथे मी साधारणतः अर्धी वाटी oats घेतलेले आहेत. हे जे oats आहेत ते मार्केटमध्ये कुठल्याही किराणा दुकानामध्ये तुम्हाला सहजासहजी मिळून जातील. त्यानंतर इथे कढई गरम करून त्यामध्ये फक्त एक चमचा तेल घालायचं आहे. तेल जास्त वापरायचे नाही, कारण आज आपण इथे वेट लॉसची रेसिपी पाहत आहोत, मग तेल जास्त वापरून चालणार नाही. त्यानंतर अर्धा चमचा जिरे मोहरी घातलेली आहे. जिरे मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये कढीपत्त्याची पाने घालायची आहेत आणि त्याचबरोबर हिरव्या मिरचीचे तुकडे घालायचे आहेत. मी हिरव्या मिरचीचे तुकडे तुम्हाला साहित्यामध्ये दाखवले नव्हते, कारण की हिरवी मिरची ऑप्शनल आहे. इथे लाल तिखट देखील वापरू शकता. त्यानंतर इथे कांदा घालायचा आहे. कांद्याला आपल्याला एक ते दोन मिनिटांपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतून झाल्यानंतर आपले जे राहिलेले व्हेजिटेबल्स आहेत ते पण आपण या फोडणीमध्ये ॲड करायचे आहेत. हे जे oats आहेत तर ते आपल्या रक्तामधील साखरेची पातळीला नियंत्रित ठेवण्याचं काम करतात. तर इथे आता सर्व व्हेजिटेबल्सला छान परतून झाल्यानंतर इथे आपण जे फ्रोजन वाटाणा घेतलेला आहे तो यामध्ये ॲड करायचा आहे. वाटाणा ॲड केल्यानंतर पण याला आपल्याला एक ते दीड मिनिटे छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि अगदी अर्धा चमचा साखर घालायची आहे. इथे आपण टोमॅटो देखील वापरलेला आहे आणि लिंबूचा रस देखील वापरणार आहोत, त्यासाठी मी इथे थोडीशी साखर घातलेली आहे. हे सर्व छान परतून झाल्यानंतर आपण जे भिजवून घेतलेल्या डाळी आणि शेंगदाणे आहेत ते पण आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. आपण इथे masala oats बनवत असताना डाळींचा वापर केलेला आहे. डाळींमध्ये पण खूप सारे जीवनसत्व असतात, त्यामुळे हे जे masala oats आहेत ते आणखीनच पौष्टिक बनणार आहेत. त्यानंतर आता यावरती आपल्याला एक ते दीड मिनिटे झाकण ठेवायचं आहे. एक ते दीड मिनिटे झाल्यानंतर यावरील झाकण काढून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता की आपल्या ज्या व्हेजिटेबल्स आणि डाळी आहेत त्या छान वाफलेल्या आहेत. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा धनेपूड घालायची आहे आणि त्यानंतर याला आणखीन थोडंसं परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे, थंड पाण्याचा वापर करायचा नाही. तर इथे मी साधारणतः दीड ग्लास गरम पाणी घालते आहे.
तर इथे आता पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. आपण इथे गरम पाण्याचा वापर केलेला असल्यामुळे पाण्याला लवकर उकळी येणार आहे. तर आता इथे तुम्ही पाहू शकता की आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतरच आपल्याला oats यामध्ये ॲड करायचे आहेत. तर आता इथे मी त्यामध्ये oats घालून घेतलेले आहेत. oats घातल्यानंतर पण आपल्याला याला व्यवस्थितपणे परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला यावरती तीन ते चार मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. तीन ते चार मिनिटे झालेली आहेत. मी यावरील झाकण काढून घेते आहे. तर झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता की यामधील पाणी कमी झालेलं आहे, परंतु आपल्याला ओट्सची जी कन्सिस्टन्सी हवी आहे ती आणखीन थोडीशी घट्ट हवी आहे. त्यासाठी इथे मी आता त्याला आणखीन थोडा वेळ शिजू देणार आहे. पण त्यापूर्वी आपण इथे जे अर्ध लिंबू घेतलेलं होतं ते लिंबू मी यामध्ये पिळून घेणार आहे. लिंबू घातल्यामुळे ओट्सला खूप छान टेस्ट येते. लिंबू पिळून झाल्यानंतर पण ओट्सला छान परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला आणखीन एक ते दोन मिनिटासाठी यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे. एक ते दोन मिनिटे झाल्यानंतर आपले oats हे परफेक्ट रेडी होणार आहेत. तर इथे आता एक ते दोन मिनिटे झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता की याची जी कन्सिस्टन्सी आहे ते आधीपेक्षा खूप परफेक्ट आहे. तर इथे आपल्याला हीच कन्सिस्टन्सी हवी आहे. त्यासाठी आता मी गॅस बंद करून घेणार आहे आणि आपले जे oats आहेत ते सर्विंगसाठी रेडी झालेले आहेत. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपली आजची एकदम स्पेशल आणि पौष्टिक अशी मसाला ओट्सची रेसिपी रेडी झालेली आहे. त्याचबरोबर फ्रेंड्स, आपण यामध्ये खूप सारे व्हेजिटेबल्स आणि त्याचबरोबर डाळींचा देखील वापर केलेला आहे. त्यामुळे हे जे masala oats आहेत ते आणखीनच खूप पौष्टिक झालेले आहेत. जे लोक वजन कमी करण्यासाठी प्रयत्न करत आहेत त्या लोकांनी तर आवर्जून आपल्या आहारामध्ये ओट्सचा समावेश करायला हवा, कारण की ओट्समध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फायबर असते आणि ते चरबी कमी करण्यासाठी मदत करत असते. त्याचबरोबर oats हे भूक पण नियंत्रित करते आणि कोलेस्ट्रॉल पण कमी करते. त्यामुळे oats हे भरपूर प्रथिनांचा आणि जीवनसत्वांचा खजिना आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही देखील अशा प्रकारचे masala oats एकदा नक्की ट्राय करून पहा आणि ते कसे झाले आहेत ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर फ्रेंड्स, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला तर मग आता आपण भेटूयात पुढील रेसिपीमध्ये. धन्यवाद.